मी उन्हाच्या सुट्टीत पुन्हा अजून येते. गप, रडू नाही. शानी ना तू, येडे आहे का? अयो का पोरगी कशी रडती बघाव का. तुम्हाला रडायला येते का? बरं गप, चल एक आपण रील्स काढू इंस्टाला. चल दादूची, तुझी, माझी आपण. चल चल दादूला घेऊन चल. गप. शानी आहे की पोरगी, येडे आहे का तू? येड्या वगैरे तर रडतेत का असं? वा चल चल चल.
रडत्यात ऐकू यायला लागले.
अयो ती बघ, ती बाळ कसं उठलंय बघ. चल आपण फोटो काढू दोघींचा आपला.
रडायचं नाही.
तू काढते, तुला येते ना काढायला? गप, रडू नाही, गप गप. बस इथे खाली, बस खाली, बस खाली.
अरे काय लावलंय दाद्या इकडं आणि दीदी तिकडं.
गप्प, आवाज बंद कर, नाही तर मग खायला पैसे देणार नाही तुला. देऊ ना कॅडबरी आणायची ना?
ए माझ्या दादाला पण पैसे दे ग.
खायची तुमच्या दादाला नाही देणार,
मी मला देणार तू आणि माझ्या दादाला नाही, माझा दादा पण रडतोय इथे.
नाही दादाला देणार. गप, रडू नको, गप. अयो बघा किती छान तिने डोकं बिकं धुतलं होतं, स्वतःची स्वतः हेअरस्टाईल केली होती. हा असं रडतात का याड्यागत?
दादाला माझ्या दादा पण पैसे पैसे द्या, पैसे द्या.
हा इडे का शानी तू? बरं बरं गपची बस, रडू नको. गप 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 गप, रडू. अयो रडकी पुरगी रडती. बरं गप बस, आपले रील्स काढू दोघांचे.
गवस गवस.
गप बस, रडू नको, गप. शानी आहे तू.
ए माझ्या दादाला पण पैसे ग.
चला आम्ही निघालो. लग्न झालं तिकडून इकडं आलो, दोन दिवस झालं. आता उरुळीला जायचं तर मीरा म्हणते आत्या तू जाऊ नको, सिद्धीला राहू दे इथं. सिद्धीचे पेपर झाले ना, तू बापून तुम्ही दोघं जण या तिला न्यायला.
मग काय एक
मग मी सिद्धीला पाठवते, कारण मला उन्हाळा सामान करायचे, पापडा बिपडे. गेल्या वर्षी पाठवलं होतं का ना मी तिला? पाठवलं होतं का नव्हतं सांग? हो म्हण, होय का नव्हतं? मग तिला आज ह्या बारीने पाठवते.
पुन्हा लावती किती येते मग.
मग गप, रडू नको, गप.
पुन्हा येते गप.
आयो असं आत्याला घालवतात का रडताना? हा गप रडू नको. शहाणी की आमची मीरा. आमच्या मीरासारखं हुशार कोण नाही. दादा आणि दीदी इडी येते पोर मावची.
मिनिटं थांब.
करा का लवकर द्या आम्हाला इंस्टाला रील काढायची बाळाची ना आमची.
हा दोनच मिनिटं हा.
आता ही मावशी पण उद्या जाणार आहे. हिच्या डोळ्याचा बापू हिचा चष्मा आणून द्या मावशीचा. हम्म अयो त्याला पाजायला लागली होय सविता. आता जायचंय.
दोनच मिनिट. ग दादा आमचा तू चालली म्हणून मग कसं तरी गपचीप बसवायचं म्हणून बुद्धी दिले.
मग मला वाटतंय ह्यांच्या बरोबर भांडण करावं लागतं, मग मला इथं राहायला भेटल येऊन. हाय का नाही? काकांबरोबर भांडण करू का? मग काकाने हाकलून दिले की मग बारशीला येऊन राहते मी इकडे. येऊ का? मग बापूला सांभाळू दे मला.
मग तुझा पप्पा तुमच्या पप्पाकडे येऊन दे आत्ती.
हम्म येऊ दे का?
हा काकाने इकडे हाकून लावल्यावर
गबस, रडू नको. शानी आहे मीरा आमची. तर आपण
पप्पाने मम्मी पोशील का?
रडू की त्याला. तो काजळ लावून द्याय नाही.
मोबाईल
तो म्हणतो मीरा दीदी का रडती? मीरा रडू नको म्हणाव तू, मी पण नाही ललत म्हणाव, माऊ इथे छुटीत म्हणाव. आ येडा दादू.
अभी कैसी मीरा की ये जा रही दीदी जा रही करके दीदी को बोल रहे तो आज के दिन रहे कविता स्कूल है
काय झालं? काय काय होतं बाबूला? ललायची नसते बाबू. काजल लावायची का नाही छान छान?
हा.
बरं नाही का?
हो.
एक डोळा रह गया तेरा काजल बाबू. हा हो गया. झालं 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 झालं.